24 February 2024 रोजी आहे magh purnima. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीसमोर जवसाच्या तेलाचा दिवा लावल्यानं आर्थिक लाभ तर होतोच, शिवाय या दिवशी काळ्या तिळाचं हवन केल्यास भगवान श्रीहरी विष्णूंची कृपासुद्धा साधकावर राहते असं म्हणतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी फक्त या दोन गोष्टी विशेष पूजाविधीसह कशा करता येईल, यासाठी योग्य वेळ कोणती आणि माघ पौर्णिमेचे विशेष महत्त्व या व्हिडिओद्वारे समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 24 February 2024 रोजी आहे magh purnima. संत रविदास जयंती आणि ललिता जयंती देखील याच दिवशी येत आहे. या दिवशी देव स्वर्गलोकातून पृथ्वीवर येतात अशी धार्मिक मान्यता आहे. अशा स्थितीत या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं देवताही प्रसन्न होतात. पौष purnima आणि magh purnima या दरम्यान गंगा स्नान केलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व तलाव, तीर्थक्षेत्र आणि नद्यांमध्ये शुद्ध स्नान करण्याचं विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला अनेक तीर्थक्षेत्रांच्या काठावर जत्राही भरते. माघ पौर्णिमेच्या व्रताला घरोघरी भगवान सत्यनारायणाची पूजा आणि कथा सांगण्याचीही परंपरा आहे. यंदा magh purnima तिथी 23 February 2024 रोजी दुपारी 3:36 सुरू होणार आहे आणि ही तिथी 24 February रोजी संध्याकाळी 6:03 संपणार आहे. 24 February रोजीच माघ पौर्णिमेचं व्रत केलं जाणार आहे. या दिवशी सकाळी 5:11 ते 6:02 वाजेपर्यंत स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त आहे. शिवाय या दिवशी दुपारी 12:12 ते 12:57 अभिजित मुहूर्त आहे. या दिवशी सकाळी 8:18 9:43 सत्यनारायण पूजेची वेळ आहे. या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेची वेळ सकाळी 12:09 ते दुपारी 12:59 असेल. याचबरोबर ज्योतिष्य गणनेनुसार यावर्षी माघ पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहे. याशिवाय या शुभयोगांमध्ये काही कामं केल्यानेही अनेक फायदे होईल असं सांगण्यात येत आहे. आधी सांगितल्याप्रमाणे magh purnima ही 24 फेब्रुवारीला आहे. या दिवशी मंगळ आणि शुक्राचा संयोग होईल. शुक्र आणि मंगळ जवळ आल्यानं केमद्रुम योग तुटत असून त्यामुळे चंद्र सर्वोच्च स्थानी असेल. म्हणजेच माघ पौर्णिमेच्या दिवशी शुक्र, मंगळ आणि चंद्र हे तिन्ही ग्रह शुभफळ देतील असं सांगितलं जात आहे. याचबरोबर या दिवशी गुरु आणि चंद्र एकाच घरात येत असल्यानं गजकेशरी योगही तयार होत आहे. गजकेशरी योग आर्थिक लाभासाठी ओळखला जातो.
शास्त्रानुसार माघ महिन्यात नदीच्या संगमावर भाविक स्नान करतात, ध्यान करतात. magh purnima त्याच्यासाठी विशेष मानली जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांच्या नावे तर्पण केलं जातं. माघी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्रीहरी विष्णू गंगेच्या पाण्यात वास करत असतात असं मानलं जातं. यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्यानं विशेष फळ मिळतं असंही म्हणतात. याशिवाय माघ पौर्णिमेला चंद्र आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. माघ पौर्णिमेला दिवसा आणि रात्री संपत्ती आणि समृद्धीची देवी लक्ष्मी यांची पूजा करण्याची परंपरा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे 24 फेब्रुवारीला चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी 6:12 असेल. या दिवशी लक्ष्मीपूजनाची वेळ सकाळी 12:09 ते रात्री 12:59 असणार आहे. याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना केल्यानं व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होऊ शकतं असंही सांगण्यात येतं. जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासूनही या व्रतानं सुटका मिळू शकते असं सांगण्यात येतं. विशेषतः माघ पौर्णिमेला धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि जप करणं हे शुभ असतं. पौराणिक मान्यतेनुसार माघ महिन्यात भगवान श्री हरिविष्णूंच्या माधव स्वरूपाची विशेष पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यात तिळाचं हवन करण्याचंही महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी गाईच्या तुपात काळे तीळ किंवा पांढरे तीळ मिसळून हवन करावं असं म्हणतात. यावेळी श्रीसुक्ताचं पठण करावं. भगवान श्री हरिविष्णूंसोबतच देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि पैशाशी संबंधित सर्व समस्याही दूर होऊ लागतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय आर्थिक समस्या असलेल्या कोणत्याही व्यक्तीनं तिळाचं हवन या दिवशी नक्की करावं. यामुळे शुभ परिणाम नक्कीच मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार रोगापासून मुक्ती मिळवायची असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी तुपात काळे तीळ मिसळून त्या तिळानं अग्नीत 21 वेळा हवन करावं. याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. यामुळे नक्कीच फायदा जाणवतो असं म्हणतात. यावेळी पुढीलपैकी कोणत्याही मंत्राचा जप केला जाऊ शकतो. मंत्र पुढीलप्रमाणे. पहिला मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. दुसरा मंत्र ओम विष्णवे नमः. तिसरा मंत्र ओम होम विष्णवे नमः. चौथा मंत्र ओम नमो नारायणा श्रीमन नारायण नारायण हरी हरी. पाचवा मंत्र श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवाय. सहावा मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तर अशा प्रकारे या मंत्राचा जप करत हवन केलं जाऊ शकतं. याचबरोबर कष्ट करूनही तुम्हाला कामाच्या ठिकाणी अडचणी येत असतील तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचे ध्यान करण्यास सांगितलं जातं. यावेळी तिळाचं हवन आवर्जून करावं. एवढंच नाही तर हवन केल्यानंतर तिळाचं दानही करावं. याच्या मदतीनं आपण सर्व समस्यांपासून मुक्त होऊ शकतो आणि शुभ परिणामही आपण प्राप्त करू शकतो असं सांगितलं जातं.
याचबरोबर आपल्या घरात नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्या येत असतात. याचबरोबर कलहाची परिस्थिती असल्यास माघ पौर्णिमेच्या दिवशी तिळाचं हवन करून संपूर्ण घरामध्ये हवन दाखवावं. यामुळे घरात सुखसमृद्धी नांदण्यास मदत मिळते. आता घरासाठी हवन करत असताना खूप मोठा खर्च होईल म्हणून जमणार नाही असं नाही, तर अगदी घरच्या घरी छोटं हवनकुंड किंवा हवनपात्र घेऊन त्यात अगदी बाजारात मिळतात त्या 5 झाडांच्या काड्या घेऊन त्यात हवन सामग्री टाकून तीळ, काळे तीळ वाहावेत. अगदी देवांना धूप देतो तशा पद्धतीनं हे हवन केलं जाऊ शकतं. यामुळे ग्रहदोष दूर होऊ शकतात. याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी जवसाच्या बिया लाल कपड्यात गुंडाळून घराच्या तिजोरीत ठेवाव्यात. असं केल्यानं संपत्ती वाढते असं सांगण्यात येतं. या उपायानं घरात माता लक्ष्मी कायम वास करते. याशिवाय पर्समध्ये जवसाच्या बिया ठेवल्यानं प्रगतीचे मार्ग मोकळे होतात असंही मानलं जातं. शिवाय माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर तिच्यासमोर जवसाच्या तेलाचा दिवा लावावा. जवसाच्या तेलाचा दिवा लावणं खूप शुभ मानलं जातं. जवसाच्या तेलाचा दिवा लावल्यानं अनेक फायदे होतात असंही ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलंय. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीसमोर जवसाच्या तेलाचा दिवा लावल्यानं आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. यामुळे पैसे आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मीही कायम टिकून राहण्यास मदत मिळते. देवी लक्ष्मीसमोर जवसाच्या तेलाचा दिवा लावल्यानं संपत्तीचे मार्ग खुले होतात, पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, आर्थिक स्थिती सुधारते आणि घरात पैसा कायम टिकून राहतो. याही व्यतिरिक्त खर्च, गरिबी, कर्ज इत्यादी समस्या दूर होऊ लागतात आणि घरात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळते. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी समोर जवसाच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर तसाच तो पिंपळाच्या झाडाखालीही लावावा. माता लक्ष्मी पिंपळात वास करते आणि त्यांच्या कृपेनं घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. याशिवाय ग्रहदोषांपासूनही आराम मिळतो असं सांगितलं जातं. ज्योतिष्य गणनेनुसार यावर्षी माघ पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. याशिवाय या शुभयोगांमध्ये काही काम केल्यानंही फायदा होतो असं म्हणतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी नवीन व्यवसाय सुरू केला जाऊ शकतो, याचा नक्कीच फायदा होतो. व्यवसायात झपाट्यानं प्रगती होते आणि दोष संपून नुकसानही होणार नाही असं सांगितलं जातं. याशिवाय जर आपल्याला नवीन घर घ्यायचं असेल तर तेही या दिवशी घेतलं जाऊ शकतं. या दिवशी नवीन घर खरेदी केल्यास चंद्र, शुक्र, गुरु आणि मंगळ यासह सर्व ग्रहांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात असंही ज्योतिषशास्त्रात सांगण्यात येते. जर तुम्हाला नोकरी बदलायची असेल तर हा दिवस शुभ मानला जातोय. तर आधी सांगितल्याप्रमाणे 24 February 2024 रोजी आहे magh purnima. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीसमोर जवसाच्या तेलाचा दिवा लावून आर्थिक लाभ मिळवले जाऊ शकतात. शिवाय या दिवशी काळ्या तिळाचं हवन करून भगवान श्री हरी विष्णूंची ही कृपा आपल्यावर राहण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी फक्त या दोन गोष्टींची विशिष्ट पूजा विधीसह कशा प्रकारे करता येईल आणि त्यासाठी योग्य वेळ कोणती, माघ पौर्णिमेचं विशेष महत्त्व काय आहे, आपण या व्हिडिओमधून समजून घेतलंय. तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या विशिष्ट गोष्टी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.